व्हीपबद्दल ऑब्जेक्शन टिकणार नाही, निकाल आमच्या बाजूनेच लागेल अशी अपेक्षा, संजय शिरसाट. महाराष्ट्राच्या राजकारणाला पुन्हा कलाटणी देण्याची क्षमता असलेला शिवसेना आमदार अपात्रता सुनावणीचा निर्णय आज दुपारी चार वाजल्यानंतर येणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या निकालातील केवळ ठळक मुद्दे वाचतील. या सुनावणीच्या सविस्तर निकालाची प्रत दोन्ही गटांना नंतर दिली जाणार आहे. साऱ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या या सुनावणीचा निर्णय येणार असल्यानं सगळीकडे चर्चांना उधाण आले. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं अपात्र ठरले तर राज्याला नवा मुख्यमंत्री मिळेल आणि शिंदेंना पुन्हा निवडणूक लढवावी लागेल. पण ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरले तर तो उद्धव ठाकरेंना अतिशय मोठा दणका असेल, कारण ठाकरे गटाकडे आधीच केवळ सोळा आमदार शिल्लक आहेत, त्यातील चौदा अपात्र ठरले तर त्याचा थेट परिणाम लोकसभा निवडणुकीतील कामगिरीवर होऊ शकतो.
गेल्या अनेक महिन्यापासून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्ष ज्यांना ज्युडिशरी पॉवर्स आहेत त्यांनी कोण पात्र कोण अपात्र या बाबतीचा निकाल द्यावा अशा ज्या सूचना केल्या होत्या त्यानुसार ही सुनावणी सुरू झाली होती. सुनावणी सुरू होण्याच्या पूर्वीपासून काही लोकांनी विधानसभा अध्यक्षावर अनेक प्रकारचे आरोप करायचा प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्न करण्यामागे किंवा हे निकाल लेट करतात हे असे अनेक आरोप झाल्यानंतर आज खऱ्या अर्थानं काही मिनिटानंतर या निकालाचं वाचन सुरू होणार आहे. आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे, ज्या पद्धतीने आम्ही उठाव केला त्यावेळेला दिलेली सर्व माहिती आमची ही परिपूर्ण होती आणि परिपूर्ण असल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं व्हीपबद्दलचं जे काही त्यांचं ऑब्जेक्शन आहे ते मला वाटतं ते टिकणार नाही आणि यानुसारच निकाल आमच्या बाजून लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.